जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, कोणता देश हा जगातील पहिला कॅशलेस देश बनला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजे स्वीडन हा आता जगातील पहिलाच कॅशलेस देश बनला आहे. स्वीडनने अधिकृतरित्या आपल्याला कॅशलेस देश म्हणून घोषित केलं. आता या देशामध्ये नोटा आणि नाण्याऐवजी फक्त फोन आणि कार्ड वापरून पेमेंट केलं जातं व स्वीडनमधील या कॅशलेस जर्नीला सुरुवात दोन हजार बारामध्ये झाली होती, ज्यावेळेस तेथील सरकारने स्विश हे ॲप सुरू केलं. हे एक मोबाईल पेमेंट ॲप आहे व दोन हजार बारापासून स्वीडनमध्ये हे ॲप वापरण्यात येत आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये आता स्वीडन कॅशलेस झाला आहे. मित्रांनो, स्वीडनची मध्यवर्ती बँक डिजिटल चलन सुद्धा विकसित करत आहे व त्या डिजिटल चलनाचं नाव काय, तर इक्रोना या नावाने स्वीडनची मध्यवर्ती बँक एक डिजिटल चलन तयार करत आहे. लक्षात ठेवा, इक्रोना हे डिजिटल चलन कोणत्या देशाचं आहे, तर स्वीडन या देशाचं आहे. अलीकडे ज्या प्रथमच घटना घडल्या त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. भारतातील पहिले आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांचे डिजिटल संग्रहालय हे छत्तीसगडमध्ये स्थापन करण्यात आलं. भारतातील पहिला काचेचा सस्पेन्शन ब्रिज उत्तराखंड. भारतातील पहिले एकात्मिक ऑन्कोलॉजी केंद्र हे गोव्यामध्ये स्थापन करण्यात आलं. भारतातील पहिली खाजगी helicopter final assembly line Karnataka. भारतातील पहिली बांबू आधारित रिफायनरी आसाम. गिधाड संवर्धनासाठी समर्पित देशातील पहिले डिजिटल नेटवर्क पोर्टल आसाम. भारतातील पहिल्या बंदर आधारित ग्रीन हायड्रोजन पायलट प्रकल्पाचं उद्घाटन चिदंबरनार बंदर. भारतातील पहिले green data centre Ghaziabad. Q R आधारित डिजिटल हाऊस ॲड्रेस सिस्टीम सुरू करणारे भारतातील पहिले शहर इंदोर. तर भारतातील पहिल्या यू पी आय सक्षम बँकेची स्थापना बँगलोर या शहरात करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार पंचवीसच्या जागतिक शांतता आणि सुरक्षा नेतृत्व पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच श्री श्री रविशंकर यांना आता दोन हजार पंचवीसच्या जागतिक शांतता आणि सुरक्षा नेतृत्व पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार कोणाद्वारे देण्यात येतो, तर बोस्टन ग्लोबल फोरम आणि ए I world सोसायटीद्वारे हा पुरस्कार देण्यात येतो व श्री श्री रविशंकर यांना त्यांच्या मानवतावादी सेवेतील योगदानाबद्दल हा पुरस्कार मिळाला आहे. त्यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशनची स्थापना केली होती व त्यांनी ध्यानाच्या नवीन पद्धतीद्वारे लोकांच्या जीवनात आमूलाग्र बदल घडवून आणला आहे.
या पुरस्काराविषयी सांगायचं झालं तर हा पुरस्कार दोन हजार पंधरामध्ये सुरू करण्यात आला आणि या पुरस्काराचं वितरण दरवर्षी करण्यात येतं. मित्रांनो, श्री श्री रविशंकर यांना दोन हजार सोळा साली भारत सरकारद्वारे पद्मविभूषण या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा पुरस्कार पहा. दोन हजार पंचवीसचा मनोहर पर्रीकर युवा शास्त्रज्ञ पुरस्कार कोणाला जाहीर झाला? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित विचारण्यात येईल. तर आता दोन हजार पंचवीसचा मनोहर पर्रीकर युवा शास्त्रज्ञ पुरस्कार हा साई गौतम गोपालकृष्णन यांना जाहीर झाला. काय नाव यांचं? तर साई गौतम गोपालकृष्णन असं यांचं नाव आहे व ते भारतीय विज्ञान संस्थेतील म्हणजेच I I S C बँगलोरमध्ये कार्यरत आहेत. आणि हा पुरस्कार त्यांना डिसेंबर महिन्यात देण्यात येईल व या पुरस्कारांतर्गत किती लाख रुपये देण्यात येतात? तर या पुरस्कारांतर्गत पाच लाख रुपये रोख देण्यात येतात. आणि या पुरस्काराचं वैशिष्ट्य म्हणजे हा पुरस्कार पस्तीस वर्षाखालील युवा शास्त्रज्ञांना दिला जातो. या पुरस्काराची सुरुवात दोन हजार तेवीसमध्ये करण्यात आली होती आणि हा पुरस्कार विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील एक महत्त्वाचा पुरस्कार आहे. याआधी जे अवॉर्ड देण्यात आले आहेत ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. Israeli Presidential Medal of Honour Donald Trump, राष्ट्रीय भूविज्ञान जीवनगौरव पुरस्कार श्याम सुंदर राय, गोलकीपर चॅम्पियन पुरस्कार अभय बंग राणी बंग व नवीन ठाकर, लिव्हिंग ब्रिज पुरस्कार केअर स्टायमर, बॅलॉन डी'ओर पुरस्कार एतना बोनमती व उस्मान डेम्बेले, आंतरराष्ट्रीय जल पुरस्कार हिमांशू कुलकर्णी, पंचावन्नवा दादासाहेब फाळके पुरस्कार मोहनलाल, तर दोन हजार पंचवीसचा सहस्र रामानुजन पुरस्कार हा अलेक्झांडर स्मिथ यांना देण्यात आला. बरं, तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे की हा सहस्र रामानुजन पुरस्कार किती वर्षाखालील व्यक्तींना देण्यात येतो. ठीक आहे. पुढील प्रश्न, अंतराळात ए I data सेंटरची स्थापना करण्याची चाचणी घेण्यासाठी कोणत्या कंपनीने सनकॅचर हा प्रोजेक्ट सुरू केला? कोणता प्रोजेक्ट आहे? तर सनकॅचर असं याचं नाव असून हा सनकॅचर प्रोजेक्ट गुगल या कंपनीनं सुरू केला आहे. याचा उद्देश आता सांगितल्यानुसार गुगलला आता अंतराळात एक ए I data centre स्थापन करायचं आहे व त्याचीच चाचपणी करण्यासाठी गुगलने प्रोजेक्ट सनकॅचर सुरू केला आहे व या अंतर्गत गुगल सौर ऊर्जेवर चालणाऱ्या उपग्रहांचा समूह अवकाशात पाठवण्याचा प्रयत्न करेल. गुगल दोन हजार सत्तावीसच्या सुरुवातीत या प्रोजेक्ट अंतर्गत दोन प्रोटोटाईप उपग्रह सुद्धा प्रक्षेपित करणार आहे. बरं, हे जी गुगल कंपनी आहे याची स्थापना कोणी केली? तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये लॅरी पेज आणि सर्गेई ब्रिन यांनी गुगलची स्थापना केली होती. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, जागतिक शांती प्रार्थना महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे? तर यंदाचा जागतिक शांती प्रार्थना महोत्सव हा भूतान या देशात आयोजित करण्यात येत आहे. भूतानमध्ये कुठे? तर भूतानमधील थिंपू या शहरात हा महोत्सव चार नोव्हेंबरपासून सुरू झाला आहे. तर हा महोत्सव सतरा नोव्हेंबरपर्यंत चालेल. मित्रांनो, भूतान हा भारताचा शेजारी देश आहे. तर भूतान या देशाविषयी नेहमी लक्षात ठेवा, भारत आणि भूतान या दोन्ही देशांमध्ये एकूण सहाशे नव्याण्णव किलोमीटरची सीमा संलग्न आहे. व भूतान या देशाशी भारतातील कोणकोणत्या राज्याच्या सीमा संलग्न आहेत? तर यात सिक्कीम, पश्चिम बंगाल, आसाम आणि अरुणाचल प्रदेश या चार राज्याच्या सीमा भूतान या देशाशी संलग्न आहेत. भूतानची राजधानी थिंपू आहे. चलन हे भूतानी नगुल ट्रॅप, तर राष्ट्रीय भाषा ही जोंगखा ही आहे. पुढील प्रश्न मित्रांनो, साहित्य अकादमीने प्रथमच लिथुआनियन भाषेतील कादंबरी हिंदी भाषेमध्ये अनुवादित केली. तर आपल्याला the last day या लिथुआनियन कादंबरीचे लेखक कोण हेच सांगायचे आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजे जारोस्लावास मेलनिकास हे या कादंबरीचे लेखक आहेत. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. The last day he Lithuanian कादंबरी जारोस्लावास मेलनिकास यांची आहे व आता साहित्य अकादमीद्वारे याचे हिंदीमध्ये अंतिम दिन या नावाने भाषांतर करण्यात आले आणि हिंदीत भाषांतरित ही पहिलीच लिथुआनियन कादंबरी आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, अलीकडेच कोणत्या देशाने मिनिटमन तीन या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली? तर नुकतेच आता अमेरिका या देशाने मिनिटमन तीन या क्षेपणास्त्राची चाचणी केली व हे क्षेपणास्त्र आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे, ज्याची मारक क्षमता ही सहा हजार सातशे किलोमीटर तर लांबी अठरा मीटर आणि वजन तीस टनांपेक्षा जास्त आहे. कोणत्या राज्याने ए आय संशोधन आणि विकासाला चालना देण्यासाठी टी ए आय एची स्थापना केली? तर आता ए आय संशोधन आणि विकासाला चालना देण्यासाठी तेलंगणा या राज्याद्वारे टी ए आय एची स्थापना करण्यात आली. हे टी ए आय ए म्हणजे काय? तर Telangana artificial intelligence innovation hub याची स्थापना हैदराबादमध्ये करण्यात आली. व याचा उद्देश काय? तर दोन हजार पस्तीस पर्यंत तेलंगणाला जागतिक ए आय केंद्रांमध्ये स्थान मिळवून देणे हे या टी ए आय एचं उद्दिष्ट आहे. आता नियुक्तीवर आधारित प्रश्न पहा. टांझानियाच्या राष्ट्राध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर आता टांझानिया या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी दुसऱ्यांदा सामिया सुलुहू हसन यांची निवड झाली आहे. त्या सध्या टांझानियाच्या राष्ट्राध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत व पुन्हा एकदा त्यांचीच अठ्ठ्याण्णव टक्के मतासह या पदावर निवड झाली. मित्रांनो, टांझानियाच्या राष्ट्राध्यक्ष बनणाऱ्या सामिया सुलुहू हसन या पहिल्याच महिला आहेत.
आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी जागतिक रेडिओग्राफी दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक रेडिओग्राफी दिवस आहे हा दरवर्षी आठ नोव्हेंबर रोजी साजरा केला जातो व या दिनाची सुरुवात दोन हजार बारामध्ये करण्यात आली. यासच हे सुद्धा नोट करून घ्या, दरवर्षी सात नोव्हेंबर रोजी बाल संरक्षण दिवस साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, पहिला आर के लक्ष्मण उत्कृष्टता पुरस्कार कोणाला जाहीर झाला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार म्हणजेच आमिर खान यांना आता पहिला आर के लक्ष्मण उत्कृष्टता पुरस्कार जाहीर झाला. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, स्वच्छ सर्वेक्षण अहवाल दोन हजार पंचवीस नुसार कोणते शहर हे भारतातील सर्वात अस्वच्छ शहर ठरले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.